आजीच्या पद्धतीने फक्त कांद्याच्या पातीमध्ये मुगाची डाळ टाकून तर बघा. आता सगळ्यात आधी एक जुडी कांद्याच्या पातीची घेतलेली आहे आणि ती पुढचे जे शेंडे असते ते आजीने सगळे निवडून काढलेले आहे आणि या पद्धतीने एकदम मस्त अशी कांद्याची पातही आजीने विळीने कापलेली आहे आणि त्यामध्ये एक निम्मी वाटी म्हणजे छोटी वाटी अशी मुगाची डाळ टाकलेली आहे. आता ही मुगाची डाळ आणि कांद्याची पात आजीने पुन्हा एकदा एका भांड्यात पाणी घेतलं आणि ही कांद्याची पात आजी आणि मुगाची डाळ धुवून काढत आहे. म्हणजे याने काय होतं की मुगाची डाळही भिजल्या जाते आणि कांद्याची पातही धुवून निघाल्या जाते. आता शक्यतो भाज्या कापल्या का धुवून घेतल्या जात नाही, कारण त्याच्यातले सगळे पोषक तत्वे निघून जातात. पण कांद्याच्या पातीमध्ये आजीचं असं म्हणणं आहे का थोडासा तिखटपणा जो असतो तो अशा पद्धतीने कापून घेतल्यानंतर तो कापून धुतल्यानंतर तो निघून जातो. आता हे जे पाणी आहे ते निथळण्यासाठी आजीने चाळणीमध्ये ही कांद्याची पात ठेवलेली आहे आणि त्यातच अशातच सगळ्यात आधी कांद्याची पात धुवून ठेवल्यामुळे जी मुगाची डाळ घातलेली आहे तीही भिजल्या जाते. आता शेंगदाणे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि मिरच्या आणि एक चमचा जिरे असं घेतलं, तेही शेंगदाण्यामध्ये आजीने भाजून घेतले. आधी सगळ्यात आधी शेंगदाणे भाजून घेतले, त्यानंतर हेही भिजायला टाकलेलं आहे. या ठिकाणी आजीने मिरच्यासुद्धा धुवून घेतलेल्या आहे. आता हे तिन्ही जिन्नस व्यवस्थित असं कमी गॅसमध्ये आजीने भाजलं. आता हे व्यवस्थित असं भाजून घेतलं, त्यानंतर थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेतलं. आता त्याच कढईत 2 चमचे तेल, आता आजीने थोडंसं कांद्याच्या पातीमध्ये तेल थोडंसं जास्तच टाकलेलं आहे, कारण त्याने आजी थोडंसं तेल जास्त असलं का पालेभाज्याला आजी म्हणती चव छान येते. आता तेलामध्ये काहीही फोडणी न देता फक्त आजीने कांद्याची पात आणि मुगाची डाळ असं टाकलेलं आहे. आता सगळ्यात आधी कांद्याची पात तेलामध्ये थोडीशी शिजून घेतलेली आहे आजीने. सगळी कांद्याची पात जी धुवून ठेवलेली होती मुगाची डाळ आणि कांद्याची पात ते टाकली. आता ओबडधोबड थंड झाल्यानंतर हा मसाला जो आहे तो वाटून घेतला. थंड झाल्या जर लगेच वाटला असता तर तो एकदम बारीक असा ओबडधोबड झाला नसता, म्हणून थंड होऊन दिलं आणि मग वाटला. आता कांद्याच्या पातीमध्ये आजीने मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. थोडंसं जे कांद्याच्या पातीला पाणी सुटलं होतं ते सगळं आजीने जळू दिलेलं आहे आणि त्यानंतर मीठ टाकलं. आता 2 मिनटं मिठामध्ये कांद्याची पात आजीने व्यवस्थित अशी शिजवून घेतली. आता हे जो वाटलेला मसाला आहे तो या कांद्याच्या पातीमध्ये तेला मिठात शिजलेल्या कांद्याच्या पातीमध्ये टाकून दिला. व्यवस्थित आजीने सगळ्या कांद्याच्या पातीला मसाला लागेल असं व्यवस्थित असं हलवून घेतलं. थोड्या वेळ अशी झाकण न ठेवता कमी गॅसमध्ये कांद्याची पात शिजवून दिली. आता कांद्याच्या पातीसोबत पोळीपेक्षा भाकरी एकदमच छान लागते, म्हणून कांद्याची पात एकीकडे शिजायला टाकली तर एकीकडे लगेच भाकरीही टाकून घेतली. आता थोडंसं आता कांद्याच्या पातीला पाणी अंगचं सुटलेलं आहे. आता झाकण ठेवून जी मुगाची डाळ घातलेली होती ती शिजण्यासाठी झाकण ठेवलं. या पद्धतीने पीठ मळून घेतलं. मस्त अशी टम्म भाकरीही भाजलेली आहे, फुगलेली आहे आणि भाजलीही डाग न पडता एकदम छान अशी भाकरी पण झालेली आहे. आता कांद्याची पात पण शिजून झाली. आणि हिवाळ्यामध्ये या पद्धतीचा मेनू सकाळी एकदमच छान वाटतो खायला. झटकीपट पोटभरीचा चविष्ट अशी कांद्याची पात आजीने केलेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने कुठलेही मसाले न टाकता या पद्धतीने एकदा कांद्याची पात नक्कीच बनवा.